मंडळी, तुमचे सर्वांचे नमस्कार. आज दिनांक अठरा ऑगस्ट ते चोवीस ऑगस्टपर्यंत आपल्याला या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी निघून येत आहे की पावसासंदर्भात पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये या काही भागामध्ये आपल्याला जोरदार सऱ्या दिसतील आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे ऊनसह आणि काही भागामध्ये नदी नाल्यांना पूर येऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. शेतकरी बंधूंनो, हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार किंवा पंजाब राव ढग यांच्या अंदाजानुसार आज दिनांक अठरा ऑगस्ट ते चोवीस ऑगस्टपर्यंत या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, बारामती, सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा आणि जास्त स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मुंबई, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये आणि कोकणपट्टीच्या परिसरामध्ये मुंबईकडचा भाग, वरतीकडला भाग बघितला तर आपल्याला वलसाडपासून तर खाली डेपोली, सांगली, साताऱ्याच्या परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा आणि कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि अति स्वरूपाचा पाऊस आपल्याला दोन दिवसामध्ये या काही भागामध्ये दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी निघून येत आहे की लातूर, बीड, नांदेड, अहमदनगर, औरंगाबादच्या परिसरामध्ये या काही दोन तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा ठिकठिकाणी जोरदार सरी दिसणार आहे आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि हिंगोलीच्या परिसरामध्ये, माजलगाव, बीडच्या परिसरामध्ये आपल्याला पुढील अठ्ठेचाळीस तासापर्यंत आपल्या इथं जोरदार सरी दिसतील आणि ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.